मंत्री आमदार धक्काबुक्कीवर येतात आणि हे जनतेला संयमानं घ्या सांगतात. महेंद्र थोरवे हे तेच आमदार जे शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर टेबलावर उभे राहून नाचत होते. काय गणपत गायकवाड, काय भुसे आणि काय थोरवे. निवडणुकांपर्यंत तरी शिंदे या आमदारांना सांभाळू शकतील? सरकार पाच वर्ष पुढचे चालेल की नाही फडणवीस गॅरंटी देतील, पण आमदार कुणाचे मुर्दे पाडतील याची गॅरंटी कोण देणार? नेमकं घडलंय का? कालच्या लॉबीमध्ये झालेला राडा सगळ्यांनाच परिचित झाला असेल. या अगोदर भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी केलेला गोळीबार सुद्धा प्रत्येकासाठीच परिचित झाला असेल. संतोष बांगर असो किंवा मग संजय शिरसाट असो किंवा मग आत्ताचा लेटेस्ट एपिसोड जो शिंदेंच्या मंत्र्यांनी दाखवला तो एपिसोड असो, या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट तर स्पष्ट झालेली आहे की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जनतेमुळे निर्माण होतो की या आमदार आणि मंत्र्यांमुळे निर्माण होतो याबाबत मात्र प्रश्नचिन्ह कायम. तर काल घडलं काय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील आमदारांमध्ये राडा झाला. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच शिवसेनेच्या दोन आमदारांनी एकमेकांना धक्काबुक्की केली. विधिमंडळ लॉबीमध्ये ही घटना घडली. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करत दोन्ही आमदारांचा वाद मिटवला. राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या आमदारांमध्ये वाद उफाळून आला. कॅबिनेट मंत्री दादा भुसे आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यात हा वाद झाला. विधिमंडळ लॉबीमध्ये असताना दोन्ही आमदारांमध्ये जोरदार राडा झाला. शंभूराज देसाई यांनी पार थोरवे यांच्या कानामध्ये येऊन सांगितलं की मीडियाला सांगा की काहीच झालं नाही, मिटलं. पण काय करणार, थोरवे यांच्या शेवटी जे पोटात होतं ते ओठात आलेलंच होतं आणि जे आहे नाही ते सगळंच समोर आलं. शिवसेनेच्या या दोन्ही आमदारांमध्ये धक्काबुक्कीपर्यंत वाद का गेला याबद्दल वेगवेगळी कारणं सांगितली जातात. दरम्यान याबद्दल बोलताना सेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय की Dada Bhuse M S R D सीचे मंत्री आहेत आणि थोरवे हा आमदार त्यांच्या मतदारसंघातील कामाच्या अनुषंगाने बोलतील. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी काही कामे लवकरात लवकर व्हायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. माझी कामे लवकर करा, पण या संदर्भात दादा भुसेंना काही कल्पना नव्हती की काम कुठलं आहे. दादा भुसे यांनी म्हटलंय की संबंधित काम मला सांगा, अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेऊ. बरं, जेवढं प्रेमळ असं स्पष्टीकरण यावरती दिलं गेलंय खरोखर तसा विषय नाहीच आहे. कारण एकंदरीत बघितलं तर जेव्हापासून ठाकरेंपासून शिंदेंच्या आमदारांनी फारकत घेतली तेव्हापासून तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतो. कित्येक स्टँडिंग मंत्र्यांना पुन्हा मंत्री सुद्धा होता आलं नाही. त्यामध्ये बच्चू कडू, संजय शिरसाट यांच्यासारख्या अनेक कित्येक नेत्यांची नावं जी आहेत ते समोर येतात. परंतु असं असताना सुद्धा हे तरी सुद्धा जुळवून घेतात. आता निवडणुका तोंडावर लागल्यात, इकडे पक्ष चिन्ह कोणतं असो कोणतंही जाऊ, पण जर मतदारसंघातून निवडूनच आले नाही तर पुढचा सगळा विषय संपतोय. आणि त्यामुळे आता ज्या ज्या आमदारांची कामं झालेली नाहीयेत ते आमदार असेच एकमेकांवरती तोंड सुख घेतील. आता एकनाथ शिंदेंना यांना किमान निवडणुका होईपर्यंत तरी दाबता येतंय की नाही हे पाहणं गरजेचं असणार आहे. पण एकंदरीत काय, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा जनतेच्या आंदोलनामुळे किंवा मराठा आरक्षणामुळे निर्माण होत नाही, तर तुमच्याच नेत्यांच्या धक्काबुक्क्यांमुळे, गोळीबारांमुळे निर्माण होतोय हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. असो, आता मतदाना मतदान करण्या अगोदर नेमकं जनता काय निर्णय घेते यावरती सगळं काही पुढचं राजकीय भवितव्य डिपेंड असणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.